हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Priyanka Munjewar. माझ्या चॅनलचं नाव प्रिन्स दुतांश. चॅनलला नवीन असाल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. आणि मला लाईव्हला खूप सारे कमेंट्स येत होत्या की तुमचं शिक्षण किती झालं, तुमचं वय किती आहे, तुमचं तुमचं लग्न झालं का नाही, असे खूप सारे क्वेश्चन येत होते लाईव्हला. तर मी त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवत आहे. माझं शिक्षण झालं आहे, मी बारावी झाली आहे आणि माझं I T I झालं, I T I diesel मेकॅनिकमध्ये झालं आहे. आणि माझं लग्न झालं आहे. हे बघा, माझं लग्न झालं आहे, मला एक मुलगा आहे. माझे हजबंड कामावर जाते, म्हणजे फ्रूटचं दुकान आहे तिथे काम करते. आणि मुलगा आहे मला एक, तो आता तीन वर्षाचा कंप्लीट होईल पुढल्या महिन्यात. आणि तुम्ही कुठले आहे, कुठे राहता, कुठे नाही राहता? मी वर्धेला राहते, म्हणजे वर्धा वर्धा जिल्हा आहे, तेथे एक छोटंसं गाव आहे, तिथे आठ किलोमीटरवर मी त्या गावामध्ये राहते. गावाचं नाव आहे रोठा. आणि शिक्षण बारावी झालं आहे, बारावी प्लस I T I. आणि मुलगा मुलगा तीन वर्षाचा आहे. आणि माझं माहेर वर्धेवरूनच आठ किलोमीटरवर सेवाग्राम आहे, ते माझं माहेर आहे. आणखी खूप सारे क्वेश्चन येत होते. तुम्ही ब्युटी पार्लर करता का? तुम्हाला नाही, मी ब्युटी पार्लर वगैरे काही करत नाही, मी घरीच राहते, मी हाऊस वाईफ आहे. तुम्हाला आणखी कोणते क्वेश्चन विचारायचे असेल तर विचारू शकता. आणि त्यातला नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहील, तुम्ही बघा, तुम्ही विचारा, मी बनवते व्हिडिओ. तुम्हाला काही आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर. आणि मुलगा शा मुला मुलगा शाळेत टाकला आहे त्याला, तो अडीच हां म्हणजे त्याला दोन महिने बाकीच होते तीन वर्षाला, तरी पण त्याला शाळेत टाकला आहे मी नर्सरीमध्ये, कारण की वळण लागली पाहिजे यासाठी. आमच्या फॅमिलीमध्ये मेंबर चार आहे. मी, माझे हजबंड, माझा मुलगा आणि माझी सासूबाई, ब चारच जणं राहते आम्ही. आणि आमचं घर टिनाचं आहे. म्हणून बस तुम्ही असे सपोर्ट करत राहाल तर नक्की पुढे जाईल. असे सपोर्ट करत राहा. व्हिडिओ बघत चला. व्हिडिओ बघल्याशिवाय तुम्हाला कधी कळणार नाही व्हिडिओमध्ये काय आहे काय नाही. गरिबाला सपोर्ट करणं तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही करा. आणि कॉमेडी व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ, असे लाँग व्हिडिओ असे मी बनवत राहील, ते पण बनवत बघत चला. आणि काय नाही, जय भीम, जय शिवराय. सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. व्हिडिओ बघत चला. Thank you so much. असेच व्हिडिओला सपोर्ट करत राहा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा, शॉर्ट व्हिडिओ वगैरे. Thank you.